ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस कराने करा। अरे तुझी उंची खचून साडेतीन फुट आहे तू चड्डीत नीट बसत नाही आणि नित्या तू आदित्य साहेब उद्धव साहेबांवरती टीका करतोय अरे उद्धव साहेब आदित्य साहेब मर्दाचे बिचडे आहेत आणि तू ना मर्दाचा आवाज काढून तू रोज एक बाप बदलणारी अवलाद आहे आणि तू आदित्य साहेबांवर टीका करतो अरे लंडनला आदित्य साहेब ज्या वेळेस गेले होते तू काय पाठी मागून काय उपडायला गेला होता का गाजर तू पाठी मागून काय उपडायला गेला होता का गाजर गा तू आदित्य साहेबांची कपडे धुण्यासाठी भांडी घासण्यासाठी गेला होता अरे नित्या तू मोठ्या थोबाड घेऊन चपट्या तोंडाच्या बोलतोय तुझ्या विधानसभेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळे तुझे हिरवे झेंडे होते म्हणून पहिल्यांदा तू त्या विधानसभेचा राजीनामा घे अरे मताची भीक मागणारी औलाद नित्या तू तू अरे त्या आमच्या मुसलमान बांधवांसमोर मतासाठी वाकून होभारणारा नित्या तू आणि तू अक्कल तू अरे नित्या लगा तुझ्यापेक्षा एखादा गाडव डुक्कर बर रे कसं हसतो खेकळ्यासारखं खे खेखी गाडव खेकाळ्याने नित्या अवकाठीत राहा तू जर यापुढे आदित्य साहेब उद्धव साहेबांवरील बोलशील तर तुझे टराटरा कपडे फाडले जातील